इथे हा वाटाणा घेतला, हा मिक्सरला बारीक करून घेऊया. या वाटाण्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या आहेत, ह्या टाकून घेऊया, याला बारीक करून घेऊया. इथे हा वाटाणा बारीक करून झाला. आता इथे पॅन गरम झाला. आता इथे आपण तेल टाकून घेऊया. या तेलात जिरं, यामध्ये हे वाटाणा बारीक केला. आता यामध्ये आपण पाणी टाकून घेऊया. आता याला एक उकळी येऊन देऊया. आता यामध्ये बटाटा, हे मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ. आता याला एक उकळी येऊन देऊया. स्टॉप कर. आता याला उकळी आली आहे. आता यामध्ये आपण हा एक वाटी रवा आहे, हा रवा टाकून घेऊया, मिक्स करूया. आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स झालं आहे. आता याला आपण झाकण ठेवून वाफेवरती होऊन देऊया आणि थंड पण करून घेऊया. आता इथे थंड झालं आहे, याला आपण मळून घेऊया, चांगला एकजीव करून घेऊया.
स्टॉप कर जरा. आता याला आपण ह्या शेपमध्ये कट करून घेऊया.
शंकरपाळ्या वाटते.
आणि याला आता आपण तळून घेऊया. आता इथे तेल गरम झालं आहे. आता यामध्ये आपण हे तळून घेऊया. खायचा आवाज येतो त्याच्यात. दाखवा मोठी व्हिडिओ. मध्ये मध्ये हलवायचे. छान असं गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत त्याला तळून तळून घ्यायचं आहे.
झालं का? मला पास्ता खायचा आहे.
2 मिनिट थांब, कर स्टॉप कर जरा. आता इथे हे झाले, त्याला आपण काढून घेऊया. हे बघा, छानसं कुरकुरे झालंय, छानसं कुरकुरे झालंय. तर तयार आहे वाटाण्यापासून कुरकुरीत असं नाश्ता. तर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करा.